जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत पुणे A P M C Pune Gultekdi market yard येथील कांदा बाजारभाव बुधवार दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजीचे. आज पुणे ए पी एम सीमध्ये एकशे पंचेचाळीस गाड्यांच्या जवळपास कांदा आवक पुणे ए पी एम सीमध्ये आली होती. पैकी गोळ्या कांद्यांना एकशे पन्नास ते एकशे साठ रुपये म्हणजे पंधरा ते सोळा रुपये या भावाने गोळे कांदे विकले गेले. तर कांदे सुपर एकशे पस्तीस ते एकशे पन्नास रुपये असा बाजारभाव सुपर कांद्यांना साडेतेरा ते पंधरा रुपयापर्यंत चांगल्या कांद्यांना बाजारभाव होता. गोलटा गोलटी कांदे ऐंशी ते एकशे वीस रुपयापर्यंत गोलटा गोलटी कांदे, तर चिंगळी कांदे चाळीस ते ऐंशी रुपयापर्यंत बाजारभाव पाहायला मिळाले. हलके कांदे एकशे दहा ते एकशे तीस रुपये, सिंगल पत्ती कांद्यांना अकरा ते तेरा रुपये, तर चोपडे बदले दहा ते ऐंशी रुपये क्वालिटीनुसार बाजारभाव बदल्यांना सुद्धा पाहायला मिळाला. एकंदरीतच पुणे ए पी एम सीमध्ये एकशे पंचेचाळीस गाड्यांची आवक व बाजारभाव सोळा रुपयापर्यंत जास्तीचे पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.